श्री स्वामी समर्थ. आजच्या कथेचं शीर्षक आहे स्वामींचा चमत्कार, पैशांच्या मागे धावणाऱ्या मुलाची हृदयस्पर्शी कथा. मुंबईसारख्या गजबजलेल्या शहरात वडील आणि त्यांचा मुलगा हर्षद राहत होते. हर्षदची आई त्याच्या लहानपणीच स्वर्गवासी झाली होती. त्यामुळे हर्षदच्या संगोपनाची सर्व जबाबदारी त्याच्या वडिलांवरच होती. हर्षदचे वडील नेहमी स्वामी समर्थांच्या भक्तीत मग्न असायचे. रोज सकाळी उठल्यावर त्यांच्या तोंडून स्वामी समर्थांचा तारक मंत्र ऐकू यायचा. पण आई नसल्याने वडिलांचं हर्षदवरचे प्रेम दुप्पट होते. तो जणू त्यांच्या संपूर्ण संसाराचा केंद्रबिंदू होता. एक दिवस हर्षदला परदेशात मोठ्या पगाराची नोकरी मिळाली. उत्साहाने त्यांनी ही बातमी वडिलांना सांगितली. पण वडील काही खास आनंदी नव्हते. ते म्हणाले, हर्षद मात्र ठाम होता. बाबा, ही संधी पुन्हा मिळणार नाही. माझं भविष्य घडवायला हे पाऊल टाकावंच लागेल. वडिलांच्या मनाला खूपच दुःख झालं. त्या रात्री त्यांनी स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर हात जोडले. स्वामी, माझ्या मुलाच्या सुखातच माझं सुख आहे. पण तो माझ्यापासून दूर जाणार ही गोष्ट मला सहन होत नाही. त्याला थांबवावं असं मला वाटतंय, पण मी त्याच्या आडही येऊ शकत नाही. आता तुम्हीच मार्ग दाखवा. हर्षदचा जाण्याचा दिवस उजाडला. तो तयारी करून घराबाहेर पडला. पण दाराबाहेर आल्यावर लक्षात आलं, पासपोर्ट तर घरीच राहिला. तो पुन्हा घरी गेला, पासपोर्ट घेतला, खाली आला. नंतर रस्त्यावर प्रचंड ट्रॅफिक. कसाबसा एअरपोर्टवर पोचला तर कळालं फ्लाईट कॅन्सल झाली आहे. तो एअरपोर्टच्या लॉबीमध्ये बसला असतानाच त्याला बाजूवाल्यांचा फोन आला, हर्षद, लवकर ये, बाबांना अटॅक आला आहे. क्षणाचाही विलंब न करता हर्षद हॉस्पिटलमध्ये धावला. डॉक्टर म्हणाले, तुझ्या बाबांना हॉस्पिटलमध्ये आणायला 5 मिनिट जरी उशीर झाला असता तर त्यांना वाचवणं कठीण होतं. हर्षदच्या अंगावर शहारे आले. त्याला जाणवलं, स्वामी समर्थांनीच त्याला थांबवलं होतं. पासपोर्ट विसरणं, ट्रॅफिक, फ्लाईट कॅन्सल हे सगळं योगायोग नव्हता. तो स्वामींचा संकेत होता. दुसऱ्या दिवशी हर्षद थेट स्वामी समर्थांच्या मठात गेला. डोळ्यात अश्रू, आवाजात पश्चाताप. स्वामी, मी पैशांच्या मागे धावत होतो. माझ्या बाबांना एकटं सोडायला निघालो होतो. पण तुम्ही वेळेत थांबवलं. आता मी शब्द देतो, बाबांना मी कधीच एकटं सोडणार नाही. मठातील मंद दिव्याच्या प्रकाशात हर्षदच्या मनात शांतता उतरली. त्याला जाणवलं, कधी कधी पैशांपेक्षा माणसं महत्वाची असतात.
पदापेक्षा नातं आणि यशापेक्षा आईबाबांचं प्रेम महत्वाचं असतं. ही कथा जरी काल्पनिक असली तरी ह्या कथेतून हा संदेश मिळतो की कधी कधी पैशांपेक्षा नाती जास्त महत्वाची असतात. आणि स्वामींना जर आपल्या मनातली एखादी इच्छा आपण सांगितली तर स्वामी आपल्या नेहमी पाठीशी असतात. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपलं स्वामी कुटुंब वाढण्यासाठी हे चॅनल शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. सर्वांना सुख, समाधान, आरोग्य लाभो हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. श्री स्वामी समर्थ.